नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी करिअर कोच, प्राध्यापक, मेडिकल काउन्सिलर अभिषेक पाटील तुमचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नीट युजीच्या काउन्सिलिंग प्रोसेससाठी विद्यार्थ्यांकडे कोणते कोणते आता नवीन डॉक्युमेंट्स त्यांना काढावे लागणार आहेत, कारण की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपलं फायनान्शियल इयर या ठिकाणी संपलेलं आहे आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर विद्यार्थ्यांकडे काही नवीन डॉक्युमेंट्स असणे किंवा जे जुने डॉक्युमेंट्स आहेत तेच बदल करून काढणे या ठिकाणी गरजेचं आहे. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच शैक्षणिक माहितीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आमचे लेटेस्ट व्हिडिओ या ठिकाणी काय करता येतील, बघता येतील. सर्वप्रथम काउन्सिलिंग राऊंडमध्ये महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंग राऊंड होणार आहे. त्याचबरोबर एमसीसी आणि A double two C triple थ्रीचे जे राऊंड्स आहेत आपले सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसचे, असे दोन टप्प्यामध्ये काउन्सिलिंगची प्रोसेस या ठिकाणी घेतली जाते. ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याची काउन्सिलिंग प्रोसेस ही वेगळी असते आणि central counselling process M C C आणि A double two C triple three हे काउन्सिलिंग प्रोसेस वेगळी असतात. आता महाराष्ट्र राज्यामधील ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये मेडिकल कोर्ससाठी M B B S, B M S, B H M S, nursing, physiotherapy, paramedical अशा कोर्समध्ये ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्यातील कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट किंवा जे महाराष्ट्र राज्यातील जे डोमिसाईल सर्टिफिकेट या सगळ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी लागणार आहेत. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुमचे कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला नवीन पुन्हा एकदा काढावे लागणार आहे महाराष्ट्र राज्यातील काउन्सिलिंगसाठी, या संदर्भात आपण सर्वप्रथम चर्चा करू. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यामध्ये एटी फाय पर्सेंट जो स्टेट कोटा आहे, त्या एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्यामध्ये ईडब्ल्यू एस कॅटेगरी, जे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल त्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरच तुमच्याकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आज साधारणतः पाच एप्रिल तारीख आहे, तर विद्यार्थ्यांकडे दोन महिन्याचा टाइम आहे. साधारणतः दोन महिना म्हणजे एक महिना आपली नीटची एक्झाम होण्यासाठी आणि एक महिना त्याच्यानंतर रिझल्ट लागून काउन्सिलिंगची प्रोसेस स्टार्ट होण्यासाठी. त्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये तुम्ही नवीन ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला ईडब्ल्यू एस प्रवर्गाचा या ठिकाणी काय करता येईल, फायदा घेता येईल.
त्याचबरोबर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट बरोबर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट जे आहे त्याला आपण उत्पन्नाचा दाखला म्हणतो. इन्कम सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे दोन एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं असणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी इन्कम सर्टिफिकेट देखील काढायचं आहे. आता इन्कम सर्टिफिकेट हे ईडब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना लागतं, एसईबीसी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना लागतं, ओबीसी, ओपन सर्वच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी इन्कम सर्टिफिकेट लागतं. इन्कम सर्टिफिकेटचा उपयोग त्यांना नंतर पंजाबराव देशमुख हे शिष्यवृत्ती आहे, हॉस्टेल संदर्भाची विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, याच्यामध्ये देखील ते इन्कम सर्टिफिकेट काय होतं तुम्हाला पुढे जाऊन ऍडमिशन झाल्यानंतर देखील त्याचा उपयोग होतो. त्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर ईडब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी त्यांचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं महाराष्ट्र राज्याचं तुम्ही काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जी तुमची नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे ते दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचं व्हॅलिड असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असणारे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाहीये त्यांनी ते डबल या ठिकाणी काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. हे झालं महाराष्ट्र राज्यातील जे काउन्सिलिंगचे राऊंड आहेत या संदर्भात. आता जे दोन महत्वाचे राऊंड असतात सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस मधले ते म्हणजे एमसीसी एमसीसी आणि A double two C triple three. एमसीसीच्या राऊंडमध्ये विद्यार्थी एमबीबीएस आणि बीडीएस ह्या प्रोग्राममध्ये ऍडमिशन घेऊ शकतात आणि A double two C triple थ्रीच्या याच्यामध्ये आयुषचे जे प्रोग्राम आहेत B M S, B H M S, B U M S या प्रोग्रामसाठी विद्यार्थी काय करू शकतात, ऍडमिशन घेऊ शकतात. आता हे दोन्ही सेंट्रल काउन्सिलिंगचे प्रोसेस आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांकडे सेंट्रलचे सगळे सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. कास्ट कॅटेगरीचे सर्टिफिकेट सेंट्रलचे असणे गरजेचे आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम तुमच्याकडे ईडब्ल्यू एस कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील ज्यांना सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल त्यांच्याकडे एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर दोन हजार एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आधीचं जे तुमच्याकडे सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे ते अनव्हॅलिड राहतं. त्यामुळं तुम्हाला काय करावं लागेल, सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं या ठिकाणी काढावं लागेल. त्याचबरोबर जे महाराष्ट्र राज्यामध्ये N T one, N T two, N T three, V G, S B C या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत या कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना सेंट्रलमध्ये ओबीसी सर्टिफिकेट काढता येतं. आता सेंट्रलमधलं जे ओबीसी सर्टिफिकेट आहे हे ओबीसी सर्टिफिकेट देखील त्या विद्यार्थ्यांकडे एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याकडे जरी जुनं सर्टिफिकेट असेल सेंट्रलचं ओबीसी ते तुम्ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं या ठिकाणी काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुमचा कास्ट कॅटेगरीचा या ठिकाणी बेनिफिट घेता येईल. तसेच हे जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तुमचं इन्कम सर्टिफिकेट देखील एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं असणं गरजेचं आहे. आशा करतो तुम्हाला कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट संदर्भात जे विद्यार्थ्यांना नवीन डॉक्युमेंट्स काढायचे आहेत एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचे, हे ह्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जे व्हिडिओज आहेत कट ऑफ संदर्भातचे असतील किंवा डॉक्युमेंट संदर्भातचे असतील या सर्वांची या ठिकाणी आपण डिटेल तुम्हाला माहिती देणार आहोत. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक थ्रू आमच्या चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.